नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण महाशिवरात्रीच्या उपवासासाठी चटपटीत चटकदार मस्त अशी आंबट गोड चवीची बोरोनी किंवा boranchibhaji कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही बोराची भाजी छान दाटसर तयार व्हावी यासाठी यात आपण एक खास इन्ग्रेडियंट, खास जिन्नस वापरलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. boranchibhaji किंवा ही बोरोनी तयार करण्यासाठी एक वाटी भरून मी इथे बोरं घेतलेले आहे. सीझनवर येणारे हे गावरानी बोरं तुम्ही वाळवून एका हवाबंद डब्यामध्ये भरून वर्षभरसुद्धा वापरू शकता. याचपासून ही बोरोनी बनवू शकता किंवा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये सुद्धा आपण बोरं वापरतो, तर वर्षभरासाठी हे बोरं तुम्ही अशा पद्धतीने टिकवून ठेवू शकता. तर आता एक वाटी बोरं मी इथे घेतलेले आहेत. हे सर्वात आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यावर जी काही धूळ माती असेल ती निघून जाईल. आता हे बोरं स्वच्छ धुवून घेतले, यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्ही हे बोरं रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता किंवा 3 ते 4 तास गरम पाणी घालून भिजवा, म्हणजे लवकर भिजतात. तर आता मी इथे सकाळी हे बोरं भिजायला घातलेले आहेत आणि यामध्ये छान उकळतं कळकळीत गरम असं पाणी घातलंय. गरम पाण्यामुळे बोरं जे आहेत ते लवकर मऊ होतात आणि छान भिजतात. परंतु उपवासाच्या एक दिवस आधी रात्रीच तुम्ही हे बोरं भिजवून ठेवले तरी चालतील. आता यावर झाकण ठेवते आहे. साधारण 3 ते 4 तास हे बोरं आपल्याला भिजत ठेवायचे आहे. इथे बरोबर 3 तास झालेले आहेत आणि बोरं कसे भिजले ते तुम्हाला दाखवते. बोरं छान मऊ भिजले म्हणजे हे शिजतात छान आणि भाजी अजून छान तयार होते. तर आता हे बोरं हे बघा, छान असं हे बोर मस्त सॉफ्ट झालेलं आहे आणि आता हे बोरं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी हे कुकर घेतलेलं आहे आणि आता हे भिजलेले बोरं पाण्यामधून काढून घेते आणि कुकरमध्ये घालते आहे. तर यामध्ये हे खास जे जिन्नस आपण वापरणार आहोत ते आहे रताळी. रताळी या भाजीमध्ये घातलं तर यामुळे काय होतं, ही भाजी मस्त अशी दाटसर तयार होते. बऱ्याच वेळा ही भाजी पातळ तयार होते आणि त्याचं जे पाणी आहे ते पाणी बाजूला आणि बोरं जे आहेत ते एकीकडे राहतात, तशी भाजी खायला चविष्ट लागत नाही. तर यामध्ये एक छोट्या आकाराचं जे रताळी आहे ते स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे आणि अगदी बारीक खिसणीवरून हे आपल्याला व्यवस्थित असं खिसून घ्यायचं आहे. खिसल्यामुळे हे रताळं जे आहे ते छान शिजतं. तुम्ही यामध्ये रताळीच्या बारीक फोडी करून सुद्धा घालू शकता, परंतु एखाद्या वेळेला त्या फोडी व्यवस्थित मऊ होत नाही आणि भाजीमध्ये त्या उमटून पडतात आणि दिसतात. तर इथे रताळी छान मी इथे खिसून घेतलेला आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बोरं शिजतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. रताळ्यामुळे ही भाजी मस्त अशी दाटसर तयार होईल आणि चविष्टसुद्धा लागते. आता इथे कुकरचं झाकण मी बंद करते आहे आणि हे कुकर गॅसवर इथे मी ठेवलेलं आहे. तर आता साधारण 5 ते 6 शिट्या घ्यायच्या आहे आणि हे जे बोरं आहे ते मस्त आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. इथे बरोबर 6 शिट्या झालेल्या आहे आणि इथे मी आता गॅस बंद करणार आहे.
कुकर पूर्णपणे गार झाल्यानंतर बोरं कशी शिजली ते सुद्धा इथे पाहून घेऊया. तर बोरं आपण भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे काय होतं त्याची जी साल आहे ती छान मऊ होते. बोरं व्यवस्थित भिजले नाही तर त्याची साल थोडी कडक राहते आणि ती खाताना दातामध्ये फसते. तर बोरं व्यवस्थित भिजवून घेणं जरुरी आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा बोरं भिजवून ठेवले तरी चालतात. आता ही शिजलेली जी बोरं आहेत ती आपल्याला एका रवीच्या साहाय्याने अशी व्यवस्थित घोटून घ्यायची आहेत. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक घोटू शकता, म्हणजे तुम्हाला बोरं जास्त आवडत असतील, अख्खे अख्खे बोरं आवडत असतील तर तुम्ही कमी घोटून घ्या. आता इथे मी ही बोरांची जी भाजी आहे ती घोटून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला बाकीच्या वस्तू ॲड करायच्या आहे. तर इथे गूळ घालते आहे. 1 वाटी बोरं होते त्यासाठी 1 वाटी एवढा मी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा बोरं आंबट आहेत की गोड आहेत त्यावर गुळाचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. आपल्या चवीप्रमाणे तुम्ही इथे गूळ घाला. त्यानंतर उपवासासाठी बनवतोय त्यासाठी इथे मी सेंधव मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर अगदी थोडंसं तिखट घातलेलं आहे, त्यामुळे चव अधिकच वाढते. परंतु जर तुम्ही उपवासाला तिखट आणि मीठ खात नसाल तर तुम्ही इथे तिखट मीठ स्किप करू शकता. सर्व साहित्य घालून झालेलं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे गॅस मी सुरू केलेला आहे आणि या भाजीला 2-3 मिनिटं मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. जो गूळ आपण घातलेला आहे तो पूर्णपणे या भाजीमध्ये एकजीव झाला पाहिजे. तर भाजीला अशी छान उकळी आलेली आहे. सुरुवातीला ही भाजी थोडी पातळसर दिसते, पूर्ण उकळी आल्यानंतर भाजी गार झाल्यावर ही मस्त अशी दाटसर तयार होते आणि चवीला खूप छान लागते. तर भाजीला इथे मस्त पूर्ण उकळी आलेली आहे. गॅस मी आता इथे बंद केला आणि थोड्या वेळानंतर भाजी थोडी गार झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान अशी दाटसर तयार झालेली आहे. आपण यामध्ये रताळं घातलं त्यामुळे ही भाजी चविष्ट होते, शिवाय दाटसर सुद्धा होते. ही भाजी साबुदाण्याच्या उसळीसोबत तुम्ही सर्व करा, अप्रतिम लागते उसळीसोबत. त्यानंतर ही भाजी गार करून तुम्ही डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. 4 ते 5 दिवसपर्यंत ही भाजी आरामात टिकते, चवीला खूप छान लागते. जसजशी ही भाजी मुरत जाते तसतशी मस्त लागते. तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. Bye bye.